कुंभ राशी मार्च सव्वीस सावधान, मोठा खुलासा होणार, तीन गुपित तुमचे जगासमोर येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सांगत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि धक्कादायक ठरू शकतो. विशेषतः हा दिवस तुमच्या व्यक्तिगत जीवनातील गोपनीय बाबी, आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक प्रतिष्ठेशी संबंधित काही महत्त्वाच्या सत्यांचे उघड होण्याची शक्यता दर्शवतो. ग्रहयोगानुसार हा काळ तुमच्यासाठी एक मोठा वळणबिंदू ठरू शकतो. शनी, राहू आणि चंद्राचे प्रभावी संयोग तुमच्या भविष्यातील दिशा ठरवतील. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रहस्थिती आणि त्याचा तुमच्या जीवनावर प्रभाव. एक शनी कुंभ राशीत मार्गी स्वराशीत. शनी सध्या तुमच्या राशीमध्ये आहे आणि तो मार्गी स्थितीत आहे. हा एक महत्त्वाचा काळ आहे कारण शनी हा न्याय, सत्य आणि कर्माचे फळ देणारा ग्रह आहे. या स्थितीत तुमच्या भूतकाळातील कर्म आणि लपवलेल्या गोष्टी उघड होण्याची शक्यता अधिक आहे. जर तुम्ही एखाद्या विषयावर सत्य लपवले असेल किंवा एखाद्या गोष्टीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असाल, तर शनी आता ते सर्व समोर आणण्याचे काम करणार आहे. प्रभाव, तुमच्या व्यक्तिगत आयुष्यातील काही सत्य बाहेर येऊ शकतात. जुन्या चुका किंवा दुर्लक्षित जबाबदाऱ्या आता टाळता येणार नाहीत. इतर लोक तुमच्याविषयी नवीन मतं तयार करतील. स्वतःच्या निर्णयांची पुनरावलोकन करण्याची वेळ आली आहे. दोन राहू मीन राशीत आर्थिक आणि कौटुंबिक रहस्यांचा पर्दाफाश. राहू हा भ्रम आणि गुप्त गोष्टींचा कारक आहे. सध्या तो तुमच्या द्वितीय भावात धनस्थानात आहे, त्यामुळे तुमच्या संपत्ती, बोलण्याची पद्धत आणि कौटुंबिक विषयांशी संबंधित गोष्टींमध्ये काही धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. प्रभाव, तुमच्या कुटुंबातील काही गुपितं बाहेर येऊ शकतात. जर एखादी आर्थिक गोष्ट कर्ज, कर्जफेड, कर संबंधी समस्या लपवलेली असेल तर ती समोर येईल. तुमच्या बोलण्यामुळे वाद होऊ शकतात, त्यामुळे संभाषणात काळजी घ्या. पूर्वी घेतलेले काही आर्थिक निर्णय आता अडचणी निर्माण करू शकतात. तीन चंद्र वृश्चिक राशीत करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठेतील मोठे बदल. मार्च सव्वीस रोजी चंद्र वृश्चिक राशीत असेल आणि तुमच्या दशम भावात असेल. हा व्यवसाय, करिअर आणि प्रतिष्ठेचा भाव आहे. चंद्र हा भावना आणि मनाचा कारक ग्रह आहे, त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी मानसिक तणावाचा असू शकतो. प्रभाव, तुमच्या करिअरमध्ये अचानक मोठे बदल होऊ शकतात. जर तुम्ही कोणतेही व्यावसायिक किंवा कार्यालयीन गुपित लपवले असेल तर ते समोर येऊ शकते. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांसोबत मतभेद होऊ शकतात. लोक तुमच्याविषयी अचानक वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करू शकतात. कोणती तीन गुपितं समोर येऊ शकतात? एक वैयक्तिक जीवनातील रहस्य उघड होण्याची शक्यता. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत गोपनीय संबंध ठेवले असतील किंवा काही नातेवाईकांपासून काही लपवले असेल तर ते आता समोर येण्याची शक्यता आहे. काही कुंभ राशीच्या व्यक्तींना जुन्या संबंधांमुळे अडचणीत यावे लागू शकते. विवाहित लोकांसाठी हा काळ संवेदनशील असू शकतो. दोन आर्थिक आणि गुंतवणुकीशी संबंधित गुपितं बाहेर येण्याची शक्यता. जर तुम्ही कोणाला तरी पैसा दिला असेल किंवा कुठे मोठी गुंतवणूक केली असेल आणि ती लपवून ठेवली असेल तर ती गोष्ट उघड होण्याची शक्यता आहे. काही लोकांना कर समस्या, कर्ज किंवा उत्पन्न स्रोतांशी संबंधित खुलासे सहन करावे लागू शकतात.
तीन. सामाजिक किंवा व्यावसायिक प्रतिष्ठेला धक्का बसण्याची शक्यता. जर तुम्ही कार्यालयात काही लपवले असेल किंवा कोणाला चुकीची माहिती दिली असेल तर ती उघड होऊ शकते. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांसमोर अचानक काही गोष्टी स्पष्ट होतील. राजकीय, सामाजिक किंवा व्यावसायिक क्षेत्रात असलेल्या लोकांसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा असेल. उपाय आणि सावधगिरीचे पाऊल. एक. शनीचा प्रकोप टाळण्यासाठी उपाय. शनिवारच्या दिवशी शनी देवाची पूजा करा. काळ्या वस्त्रांचे दान करा आणि तेलाचा दीप लावा. हनुमान चालिसा आणि दशरथ कृत शनी स्तोत्र पठण करा. दोन. राहूचा नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी उपाय. निळ्या रंगाचा वापर टाळा, काळ्या तिळांचे दान करा. कडुलिंबाची पाने खा आणि शुद्ध आहार घ्या. गोपनीय गोष्टी कोणासोबतही उघडपणे शेअर करू नका. तीन. चंद्राच्या प्रभावासाठी उपाय. गंगाजल घरात शिंपडा, तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवा. रोज रात्री चंद्राला दूध अर्पण करा आणि ओम सोम सोमय नमः मंत्र जपा. सकारात्मक विचार ठेवा आणि भावनिक तणाव टाळा. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस हा कुंभ राशीसाठी एक निर्णायक दिवस असेल. काही लोकांसाठी हा दिवस महत्त्वाचा बदल घडवणारा असेल, तर काहींसाठी संघर्षमय ठरू शकतो. ग्रहयोग तुमच्यासाठी नवीन सत्य आणि जबाबदाऱ्या समोर आणत आहेत, त्यामुळे या काळात सावध राहा, चुकीच्या निर्णयांपासून दूर राहा आणि संयम ठेवा. जर तुम्ही योग्य काळजी घेतली आणि उपाय केले तर तुम्ही या आव्हानांवर सहज मात करू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.